तात्या
आता कशाला आली इथं?
लग्न केलंय आम्ही.
ते आलं लक्षात माझ्या. बापाच्या तोंडाला काळं फासायचा इडाच उचलला होता ना तू, आणि आता वरनं मला दाखवाय आली का?
दाखवायला नाही, पाया पडायला आलो तुमच्या.
काय गरज नाही पाया पडायची तुम्हाला आहे ना.
कस काय आली तू इथे? कस काय आली?
कस काय?
हात नको लावू.
कस काय काय लग्न झालं मग काय केलं तू?
अरे दादा असं काय करतोय? आता आमचं लग्न झालेलं आहे.
कस काय पाय उमऱ्याच्या आत आली ते?
ना नाही, याला सांभाळून ठेवा.
काय
2 महिन्याचं पोलीस प्रोटेक्शन आहे आम्हाला. जर हात लावला तर याला आतमध्ये टाकी देणार.
अरे पोलिसाची धमकी कोणाला देतो तू? आणि वय ग ए,
कोणाला देतो?
हे ऐकणार का? म्हणजे तू आमच्या मग काय आलीच कशाला तू गावात? ती चौकाला अशी तुला काय माहिती आम्हाला लोक काय काय म्हणतात?
चौघाला नाही, इज्जतीत सोडावं लागलोय, पाय पडायला लागलो. फक्त काहीच विषय नाही, तुमच्या पैसे नाही, फक्त यांच्या पाय पडायला.
कोणाच्या पाय पडायला? काय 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 होणार पाया पडून? काय होणार आहे?
आम्हाला वाटलं चांगला आशीर्वाद घ्यायला आम्ही येऊ घरून म्हणून आलो होतो.
कोणाचा आशीर्वाद घ्यायला? यांचा आशीर्वाद घ्यायला आली? अरे ज्यांनी सांभाळलं त्याचा विचार नाही केला ना, आता आशीर्वाद घ्यायला आली तू?
तीच भावना ठेवून आलो आम्ही, बाकी काही नाही.
तर आता काय करायचं यांचं?
हाकलून दे इथून तू.
मग मी बघितलं आता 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 काय सुट्टी देणार नाही, मग निघणार का तू?
हात लावताना 2 वेळा विचार कर फक्त, बाकी काहीच म्हणणं नाही माझं.
ते आम्ही जर आधीच हात उघडीला असतं ना, तू असं ह्या टोकाला गेली नसती.
पण झाल्या ना गोष्टी ते.
तुला गोडीत सगळं पुरवलं म्हणून आता आम्हाला पोलिसाच्या धमक्यात भेटायला लागलेत.
हा तेच करायचं आता, बेड्या घाल आम्हाला दोघांना, मग समाधान होईल तुझं.
बेड्या नाही घालायच्या, मग प्रेमाने चालू आहे ना सांगायला फक्त.
मग काय करायचंय? काय प्रेम तुमचं जाईन प्रेम तुम्हाला जाऊन देते, आम्हाला नकोय.
ना ना, ह्यो मध्ये बोलतोय,
तुला त्याच्यावर राहायची की राहायची?
माझं लग्न याच्या बरोबरच झाले आणि मी यांच्याच बरोबर राहणार आहे.
मग त्याच्या बरोबरच राहा, आजपासून आमच्यासाठी मिली तू.
ते माझ्या बरंच राहणार आहे, पण तुमचा पण थोडंसं राहू द्या सपोर्ट.
आता मी लाता घालीन, आता मी गोडी गोडीत सांगतोय, हात बांधून. हा निघा तुम्ही, निघा चल.
चलो, काही गरज नाही यांच्या इथे यायची.
हा हा नाही गरज आम्हाला.
समजले त्यांना किती मनात. बरं चला.
तू एवढा फिकिरच केला ना, आम्हाला तरी काय गरज ठेवायची?
आणि परत जर ही घरात दिसली ना मी नसल्यावर, हिला आहे ना लाथ घालून बाहेर काढ. बघू नको दाजी आणि बहिणी म्हणून. काय काय गरज नाही आपल्याला यांची.
तात्या तात्या तात्या, बरे आहेत का तुम्ही?
बरं आहे, कवा आली तू?
आत्ता चालले मी.
पाहुणं
ते पण आले.
काय आहे इथंच आहे. बरं आहे का तुमचं?
अरे आता बरं म्हणायचं,
काय झालं असं अचानक? तात्या एवढे आजारी कसं काय पडले तुम्ही?
जुनच दुखणं
घरी दादा नाही आहे का?
ते.
दादा दादा घरी नाही आहे का दादा? दादा
तू कस काय आली इथं?
कसं काय म्हणजे मी तात्यांना भेटेल.
तू घरी कस काय आली? तू कोणाला विचारलं? त्यांना फोन केला का मला केला? तू
अरे असं काय बोलतो तू?
मला घरी यायचं परमिशन नाही. मी तवाच भांडणं झाले आपले.
अरे पण झाले ते गोष्ट 3-4 वर्ष झाले, विसरून जा त्या गोष्टीला.
जसे नाही विसरू शकत मी, कसं काय विसरू? तुम्ही आले वाटत ना, जसे आलेत ना तसे निघायचे, अजिबात नाही घरी.
अरे असं काय बोलते तू? कवर त्याच गोष्टी लावून धरणार आहे का? आता तात्यांची परिस्थिती पाहिजे तू काय आहे.
ते मी बघन, मी आहे त्याला. तू तो विचार केलाय का? केलाय का? नाही केला मग तुम्ही निघा. असाचे मी पहिल्यापासून असाचे. 3-4 वर्ष आमचे कसे गेलेत ती.
अरे पण झालं त्याला 3-4 वर्ष, तू मागच्या गोष्टी सोडून दे.
ती पिशी फिशी तर काहीच द्यायचं नाही, जसं आलं ना तसं निघायचं.
हे बघ तुझे दाजी ते
ए बाबा,
कोण दाजी फिशी काय नाही, ते तुझा नवरा आहे माझा, त्याचा काही संबंध नाही.
नीट बोल जरा.
हिल घेऊन जा बरं का, माझ्या डोकं सारखायच्या आधी. मी लय गरम डोक्याचं आहे, तुला आधीच सांगितलंय.
गरम डोक्याचं आहे ना, मग मी पण याचीच पोरगी, मी पण गरम डोक्याची. एवढा टाइम मी बोलते तुला, मागचं देवीशे सोडून देवीशे सोडून.
अरे थांबा पोरा हो.
काय काय थांबायचं आता? तू माझं नाही ऐकायचं, तुम्ही सांगा तुमच्या भाषेत तिला जमाना निघून इथून. मी आहे काय तुम्हाला काय कमी जास्त पडलं मी आहे इथं. तू तू निघ बरं का इथून, मी नाही थांबू शकत हिच्या डोळ्यासमोर, आणि मला नको ही.
अरे राग सोड बाबा, आता झालं 6 वर्ष झाली गोष्टीला.
व्हाय ना मग ती त्यांनी तिने विचार केला की चा आताशी आठवली का आम्ही?
तर मला जेव्हा कळलं मी तेव्हा लगेच आली. मला माहित नव्हतं असं काही झालंय म्हणून. आणि तसे पण मी खूप वेळा ना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केलाय, पण दादाने मला कधी बोलूनच दिलं नाही तुमच्यासोबत.
तात्या तुम्ही तिला ती भावनानी ती करते आणि मला अडकून ठेवते, त्यांना तुमच्या भाषेत गोडीत सांगा जायला.
अरे माणसाला चूक कळायला वेळ लागतो, राहू दे, बस तू बी नको राग डोक्यात घालून घेऊ. पोरी
आली तशी भेटन जा आता.
त्याचं नको मानावं घेऊ, रागाच्या भारत बोलतोय तो बी. तू घरातनं निघून गेली, सगळ्यांनाच वाईट वाटलं बघ. त्याला बी 4 लोक बोलली म्हणून ते तुला बोलतोय.
तिला काय माहिती, तिला काय करणार आपलं? मग लोकांनी मागं तू तू केलंय पाहुण्या रावळ्यान पाराच असं काय यांची वळणच असे असे म्हणून टाकलेत.
जाऊ दे बाबा, पण म्हणणाऱ्यांच्या तोंडात मारण असा तिने बी संसार केला. आज एवढा चांगला जावई भेटलाय, झालं गेलं सोडून द्यायचं.
तात्या तुम्हाला येत असेल दया, मला नाही यायची. मला माझं तिने काय काय मला लोक काय काय म्हणत होते.
अरे मस्त मला बी राग आला होता,
हा तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसत नाही काही?
पण
सांभाळले तिला काय शिकते मनान ते शिकवलं, मनान ते लाड केले तिचे, त्यांनी तिने हे दिवस दाखविले का की हे लय दाजी दाजी करताना हे आला का आपल्यापर्यंत विचारायला की लग्न आमचं लावून द्या, आमचं प्रेम आहे?
हा पण माहिती मला पण माझ्या गोष्टीची चूक कळालेली. मी असं वागायला नव्हतं पाहिजे, तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने लग्न करायला पाहिजे होतं. एवढी गोष्ट चुकली, पण मी खरंच सुखात आहे. मी यांच्याशी लग्न करून मला नाही असं वाटत का मी चूक केली म्हणून. ते खरंच मला जीव लावतात.
सुखात आहे ना तू?
हो.
बस, ह्याचं चांगलं झाले, तू आनंदात आहे, मी डोळं मिटाय मोकळा झालो. तुमचं चांगलं व्हावं असंच वाटत होतं पोराव. आणि आता मला बी नाही कोणावर राग धरू वाटत.
का?
अरे बाबा, कितीक दिवस राहिलेत माझं बी, आज आहे तर उद्या नाही. शेवटच्या क्षणी पोरी बाळींना भेटून झालं म्हणजे लय झालं. अजून काय पाहिजे?
बघितलं काय झालंय? बघितलं? हे त्यांचा बीपी कधी लो होतोय, कधी हाय होतोय, कशामुळे होतोय, काय चौकशी केली कधी?
पाणी आण बाबा पाहुण्यांना, जा.
पण का पाणी आणू मी? का आणायचं मी पाणी? ह्यांना मी माझ्या दारात येऊनच नव्हतं द्यायचं, मी तेव्हाच सांगितलं होतं. कसं काय? तुम्ही उठा बरं, चला निघा.
अरे
उठ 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 उठ, बघू नको तोंडाकडे, उठ.
नाही राहू दे तात्या, जाऊ दे,
उठ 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 उठ, नको सांगू तसलं.
अरे राहू दे बाबा.
काय राहून दे.
अरे शेवटी बाप आहे मी.
जाऊ दे तात्या. तो नाहीच मागच्या गोष्टी विसरत, तर मग आपण तरी त्याला काय करणार आहे. तुमच्यासाठी यात खाऊ आणलं होतं, येते मी. चलो.
ए अगं थांब, एवढं मनाला लावून घेतात का तू बी? हा,
आता त्याला नाहीच मागच्या गोष्टी विसरायच्या तर त्याला मी तरी काय करणार आहे.
आणि तू बी काहीतरी आता ऐकायला शिक. एवढी असल्यापासून सांभाळली मी तिला. आता मला बी आहे ना झालं गेलं इसरून जायचंय. आणि तू बी नको मनाला लावून घेऊ. शेवटी लेक आहे माझी, तिच्या चुका मी पदरात नाही घालायच्या तर कोण घालील? आणि आता माझ्यानंतर मोठा भाऊ म्हणून तुला बी तेच करावं लागेल. तिला बापाचा आधार द्यायचा का तिच्यावरच धावायचं, तू ठरव.
तात्या काय झालंय डोक्यात असं चिडचिड, इतक्या दिवसाची घुसमट ही एकाच टायमाला बाहेर निघतंय.
काही गोष्टी झाल्या तिथं सोड.
तुम्ही जसं बघितलं, मी तिचा मोठा भाऊ, मला पण ती एवढी शपथ आठवती ना, पण ती असं विचारून त्यावेळेस सांगितलं असतं आपण काहीतरी तोडगा काढला असता. ही डोळ्यापुढे येतंय. ही तर चुकली तर आपण सुधरून सांगायचं, पण एवढी मोठी चूक की तिने डायरेक्ट 5-5 6-6 वर्ष आपली गाठच नाही घेतली.
मग तू मला सांग, लहानपणी तुला बी आठवती ना, तिने एखादी चूक केली तर तू माझ्यापासून लपून ठेवायचा का? तर तिला मार बसाय नको, तिला आरडाय नको. आणि आता एवढं जमाना कर तुला.
तात्या ती निघून गेल्यानंतर तुम्हाला डोळ्यापुढे किती किती दिवस तुम्ही रडत होते, काय काय स्वप्न बघितले तुम्ही, पार तिच्यासाठी पैशाची तयारी केली होती, सगळं केलं होतं, तिच्या मनासारखं लग्न होईना असं म्हणायचं ती, पण तुम्ही फक्त यायला पाहिजे होते असं त्यांचं म्हणणं कायम. ती फक्त मायापर्यंत या म्हणत होते.
जाऊ दे, बापा विश्वास नसन ठेवला तिने तेव्हा.
तर त्या असं काही नव्हतं, मला माहिती माझ्या चुका खरंच झाल्या आणि मला मनातून माहिती, पण आता मला पण वाटतं की झालं त्या गोष्टी तुम्ही सोडून द्यायला पाहिजे. असं नाही का मी तिथं सुखाने नाही आहे, आहे मला सगळं सुख आहे, पण तरी पण एका बापाची मला खरंच कमी वाटते.
चालतंय बाळा, आता तुझं घरदार व्यवस्थित चाललंय ना? आता मी डोळे मिटाय मोकळा झालो बघ.
अहो तर ते असं काय बोलताय, अजून तुम्हाला नातवंडांची तोंड बघायचे.
म्हणजे
तुम्ही आजोबा होणार आहे आता.
तू येणं जाणं चालू ठेव, नाही तर इथंच थांब काही दिवस. त्यांची तब्येत बरे वाटलं त्यांना का नाही बघायचं ते सगळं. जाऊन मी तरी राग धरून काय, त्यांचं सुख ते माझं त्यांच्यातच सगळं. त्यांनी जे केलंय ते सगळं आपल्यासाठीच केलं.
बरं चालतंय मग, आले सरशी तिला 4 दिवस राहू दे.
तू राहू दे इथं.
नाही काय अडचण नाही, राहील ती 4 दिवस.
माझा काय तुमच्यावर काही हे नव्हतं, दोष नव्हता, फक्त तुम्ही यायला पाहिजे होते हेच आमचं म्हणणं कायम फक्त.
राहील.
चालतंय, बरं जाऊ दे, चहा पाण्याचं बघ तिला.
हा चाल. हो, माझ्या मनात असं काय नाही, फक्त राग होता ते, कारण की आम्ही तेवढं तुझं लक्ष दिलं, वेळ दिलता. हा चिडत असतो, सोडून दे, येत जा. तात्यांकडे बघून तरी मोठा भाऊ म्हणून मी कायम सोबत आहे.
बघितलं ना, त्याच्या मनात काय नाही, लय निर्मळ मनाचं आहे तो. काय त्याचं बोलणं लावून घेऊ नको. हा.